सतरा वर्षीय मुलाकडून आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार. तासगाव तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका गावातील सतरा वर्षीय मुलानं घराशेजारी राहणाऱ्या आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केलेत. आरोपी पीडित मुलीला खेळण्याच्या बहाण्याने आपल्या घरात घेऊन गेला आणि बेडरूममध्ये जाऊन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी पीडितेच्या आईनं तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तासगाव पोलिसांनी आरोपी मुलाविरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. आरोपी देखील अल्पवयीन असल्याने त्याची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्याची बालन्याय मंडळासमोर चौकशी केली जाणार आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय आरोपी मुलगा आणि आठ वर्षीय पीडित मुलगी एकाच भागात राहतात. अठ्ठावीस जानेवारी रोजी आरोपीच्या घरी कुणीच नव्हतं. याचा फायदा घेत आरोपी चिमुकल्या मुलीला आपल्या घरी घेऊन आला. तिला खेळणं देण्याचं आमिष आरोपीनं दाखवलं. पीडित मुलगी घरात आल्यानंतर आरोपी तिला गोड बोलून बेडरूममध्ये घेऊन गेला. या ठिकाणी आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच घटनेची वाच्यता केल्यास जीवे मारीन अशी धमकीही आरोपीनं पीडित मुलीला दिली. आरोपीला घाबरून पीडितेने कुणालाच काही सांगायचं नाही. मात्र या घटनेच्या अठरा दिवसानंतर पीडितेनं घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मुलीसोबत घडलेला प्रकार समजल्यानंतर पीडितेच्या आईनं तातडीनं तासगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलीसोबत घडलेला सर्व प्रकार तिने पोलिसांना सांगितला. पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास केला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.